मानधन नको, वेतन द्या ही घोषणा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अनेक वर्षापासून देतात. अंगणवाडीची स्थापना झाल्यापासून ते आजपर्यंत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या मानधन तत्वावर काम करत आहेत. आजपर्यंत अनेक जणांचं सरकार आलं आणि गेलं, पण कोणत्याही सरकारने अंगणवाडी सेविकेला वेतन लागू केलं नाही. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अंगणवाडीचे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. तर चला पाहूया. अंगणवाडी ही योजना केंद्र सरकारची योजना आहे, जी एकीकृत बाल विकास सेवा I C D S कार्यक्रमाअंतर्गत चालवली जाते. यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मानधन मिळते. तर आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारने मिळून अंगणवाडी जिल्हा परिषदला किंवा जिल्हा परिषद शाळेला जोडण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. यासाठी अंगणवाडी सेविकेला स्वतंत्र प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे, जेणेकरून लहान मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण देता येईल. या घेतलेल्या निर्णयाचं अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी सरकारचं कौतुक आणि स्वागत देखील केलेलं आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं म्हणणं आहे की जर अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडायची असेल तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मानधन नको तर वेतन दिलं पाहिजे. ज्याप्रमाणे जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांना जेवढ्या पगारी आहेत त्यानुसार अंगणवाडी सेविकेला पंचवीस हजार रुपये तर मदतनीस यांना पंधरा हजार रुपये एवढी पगार दिली पाहिजे, अशी आशा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडून व्यक्त केली जात आहे. अनेक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनी म्हणत आहेत की जर अंगणवाडी जिल्हा परिषद शाळेला जोडली तर आम्हाला मानधन नको, वेतन सरकारने दिलेच पाहिजे. तर खरोखरच जर अंगणवाडी जिल्हा परिषदला सरकारला जोडायची असेल तर अंगणवाडी सेविकेला पंचवीस हजार रुपये व मदतनीस यांना पंधरा हजार रुपये मानधन दिलेच पाहिजे, नाहीतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना वेतन लागू करावी अशी अपेक्षा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडून होत आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका. प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून या व्हिडिओची माहिती सर्वांना मिळाली पाहिजे.
तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सरकारपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. सरकारलाही कळालं पाहिजे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सध्या मानधन किती मिळत आहे आणि अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडल्यानंतर अंगणवाडी सेविकेला पंचवीस हजार रुपये तर मदतनीस यांना पंधरा हजार रुपये मानधन अंगणवाडी सेविकांकडून अशी मागणी होत आहे, हे सरकारला कळालं पाहिजे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.